हिवाळ्यामध्ये सर्दी, खोकला यामध्ये आराम देणारं, ताप आला असेल, तोंडाची चव गेली असेल तर तोंडाला चव आणणारं असं हे माडगं आज आपण बघणार आहोत. अत्यंत बहुगुणी आणि अतिशय पौष्टिक असं हे माडगं तयार होतं. तर हे माडगं दोन प्रकारे आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हुलग्याचं माडगं कसं करायचं ते बघणार आहोत. गोड आणि तिखट असं दोन प्रकारे हे माडगं करणार आहोत. याला तुम्ही कढण म्हणू शकता किंवा सूपसुद्धा म्हणू शकताय. तर हे माडगं करण्यासाठी इथे मी हुलगे घेतलेले आहेत. याला बरेच जण कुळीतसुद्धा म्हणतात, आमच्याकडे याला हुलगे म्हणतात. हिवाळ्यामध्ये या हुलग्याचं माडगं करून जरूर प्यावं. सर्दी, खोकला, ताप यामध्ये आराम मिळतो. आणि जर तोंडाची चव गेली असेल तर या हुलग्याचं माडगं किंवा कढण करून अवश्य प्या, तोंडाला छान चव येईल. तर आता हे कुळीत तुम्ही बघू शकता किंवा हुलगे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचे दिसतात. तुम्हाला मी जवळून दाखवते, बाजारामध्ये अगदी सहज मिळतात. तर हे हुलगे मी निवडून स्वच्छ असे कापडाने पुसून घेतलेले आहेत. तर इथे मी माडगं करण्यासाठी एक वाटी हे कुळीत किंवा हुलगे घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला भाजून याची पावडर करायची आहे. तर एक वाटीच हे हुलगे मी घेतलेले आहेत, त्यामुळे मिक्सरलाच याची मी पावडर करणार आहे. जास्त प्रमाणात जर तुमचे हुलगे असतील तर हे गिरणीतून दळून आणायचं आहे. तर सगळ्यात आधी घेतलेले हे हुलगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मध्यम ते बारीक गॅसवरती 5 ते 6 मिनिटे हे हुलगे आपल्याला छान खरपूस किंवा अगदी हलक्याशा रंगावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. खमंग याचा वास येतो. त्याचबरोबर या हुलग्यांचा अगदी हलकासा रंग बदलतो आणि याला वरून असं तेल सुटतं आणि याला एक चकाकी येते, म्हणजे हे हुलगे भाजले आहेत असं समजायचं. एकसारखा मिक्स करत मध्यम ते बारीक गॅसवरती साधारण एक 5 ते 6 मिनिट हे हुलगे मी भाजून घेतलेले आहेत. तर हे हुलगे भाजलेले आहेत. गॅस आता मी बंद करते. हुलगे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत, त्यानंतर मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. तर हे भाजलेले हुलगे खायला सुद्धा खूप छान लागतात. आम्ही लहान असताना आई असे हुलगे भाजायची, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाण्याचा शिंतोडा देऊन मीठ लावलेले असे भाजलेले हुलगे आम्हाला बनवून द्यायची आणि अंगणात बसून आम्ही सगळे मिळून या हुलग्याची मजा घ्यायचो. तर हे भाजलेले हुलगे आम्ही लहानपणी खूप खाल्ले, ते खूप छान लागतात. तर हे भाजलेले मीठ लावलेले हुलगे तुम्ही सुद्धा एकदा नक्की खाऊन बघा. तर आता हे हुलगे थंड झालेले आहेत, मिक्सरला फिरवून याची पावडर बनवून घ्यायची. तर हे हुलगे किंवा कुळीत तुम्ही जर अर्धा किलो 1 किलो प्रमाणामध्ये आणला असाल किंवा त्याची पावडर बनवणार असाल तर हुलगे भाजून थंड करून गिरणीतून दळून आणायचं, म्हणजे छान अगदी बारीक अशी याची पावडर तयार होते. आणि तयार केलेली ही हुलग्याची पावडर किंवा पीठ अगदी 2 ते 3 महिने छान राहतं. तुम्ही हवं तेव्हा असं माडगं करून पिऊ शकताय. तर हे हुलगे थंड झाल्यानंतर मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तर मिक्सरला फिरवल्यानंतर थोडीशी जाडसर याची पावडर होते, तुम्ही इथे बघू शकताय. तर ही पावडर तुम्ही हवं असेल तर चाळून घेऊ शकताय आणि चाळल्यानंतर निघालेला जाडसर रवा तुम्ही वरण करताना डाळीमध्ये तो रवा वापरू शकताय, छान लागतं ते. तर आता आपण या हुलग्याचं गोड माडगं कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे तयार केलेली पावडर एका वाटीमध्ये मी 4 चमचे काढून घेते. तर तुम्हाला हे माडगं किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही हे तयार केलेलं पीठ घेऊ शकताय. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं नाही आहे, पण शक्यतो हे पीठ चाळून घ्या किंवा गिरणीतून अगदी बारीक असं दळून आणा. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाण्यामध्ये हे जे तयार केलेलं पीठ आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पीठ मिक्स केल्यानंतर लगेचच तुम्ही याचं माडगं करू शकता किंवा जर वेळ असेल तर एक 10 ते 15 मिनिटे हे पीठ असं झाकून बाजूला ठेवला तरी चालेल. तर इथे मी लगेचच या पिठाचं माडगं करून दाखवणार आहे. तर इथे मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे, एक छोटा चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तूप यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल किंवा तूप वरून शेवटी खातेवेळी घातला तरीसुद्धा चालू शकतं. तर आता या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे तरीही अगदी चिमूटभर मीठ घालायचं म्हणजे याचा गोडवा वाढतो. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि गॅस आता थोडासा कमी करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा वेलदोड्याची पावडर घालते आणि थोडंसं सुंठ इथे मी घेतलेलं आहे तो किसून घालते. तर इथे तुम्ही सुंठेची पावडर वापरू शकता. तर सुंठ वेलची ऑप्शनल आहे. पारंपरिक जे माडगं केलं जातं त्यामध्ये सुंठ वेलची घातली जात नाही, पण अगदी स्वादासाठी मी हे घातलेलं आहे. तुम्हाला घालायचं नसेल, नाही घातला तरी चालू शकतं. तर आता या पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस कमी केलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे पीठ भिजवून घेतलेलं आहे ते पीठ घालूयात. पीठ पाण्यामध्ये घालण्यापूर्वी अशा पद्धतीने थोडंसं ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर हे सगळं पीठ या पाण्यामध्ये घातलेलं आहे आणि लगेचच आता हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं किंवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे गॅस थोडासा तुम्ही वाढवला तरी चालू शकतं आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस थोडासा आपल्याला कमी करायचा आहे आणि मध्यम ते बारीक गॅसवरती हे माडगं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी उकळी आल्यानंतर गॅस कमी केलेला आहे. मध्यम ते बारीक गॅसवरती साधारण एक 5 मिनिटे आपल्याला हे माडगं शिजवून घ्यायचं आहे. कमी प्रमाणात आहे त्यामुळे 5 मिनिटांमध्ये शिजतं. जास्त प्रमाणामध्ये जर माडगं करत असाल तर वेळ थोडासा जास्त लागू शकतो. तर हे गोड माडगं मी फक्त हुलग्याच्या पिठाचा वापर करून करत आहे, पण याच्यामध्ये बरेच जण तांदळाची कणी, तांदूळ किंवा शेवया वापरतात. तांदूळ किंवा तांदळाची कणी वापरायची असेल तर अर्धा तास एक तासभर भिजवून घ्यायची आणि पाणी घातल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर आधी तांदळाची कणी किंवा तांदूळ थोडा शिजवून घ्यायचा आणि मग हे पीठ आपल्याला या तांदळासोबत शिजवून घ्यायचं. किंवा जर तुम्हाला शेवया वापरायच्या असतील तर या पिठासोबतच थोड्याशा शेवयासुद्धा तुम्ही यामध्ये घालून शिजवून घेऊ शकताय. तर आता हे माडगं थोडंसं शिजत आल्यानंतर मी यामध्ये गूळ घातलेला आहे. तर हा गूळ तुम्ही सुरुवातीला पाण्यामध्ये जरी घातला तरी चालू शकतं. तर इथे मी 2 चमचे खिसून घेतलेला गूळ घातलेला आहे. गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. या प्रमाणामध्ये छान गोड किंवा भरपूर गोड असं हे माडगं होतं. तर गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकताय, पण गुळाने जी चव या माडग्याला येते ना ती अजिबात साखरेची येणार नाही, त्यामुळे शक्यतो इथे गुळाचा वापर करा.
आणि याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही चारोळी किंवा काजू बदामचे कापसुद्धा घालू शकताय. तर आता हे गोड माडगं अगदी हलकंसं दाटसर असतं, खूप पातळही नाही, खूप दाटसरसुद्धा नाही, अगदी हलकंसं असं दाटसर असतं. साधारण एक 5 मिनिटे हे माडगं मी शिजवून घेतलेलं आहे. माडगं तयार आहे. पण तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही थोडंसं पातळ किंवा हे अजून दाटसर करू शकताय. तर हे गोड माडगं आता तयार झालेलं आहे. गॅस इथे मी बंद करते आणि गरमागरम मस्त गोड चवीचं हे माडगं आता आपण सर्व करूयात. हे माडगं अगदी गरम गरम प्यायचं, खूप छान लागतं. थंड करून पिण्यात अजिबात मजा नाही आहे. अगदी गरमागरम मस्त असं हे माडगं पिलं की तोंडाला छान चव येते आणि अगदी पोटभरीचं सुद्धा आहे. तर असं हे माडगं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त आणि सगळेजण अगदी आवडीनं पितील असं हे गोड माडगं आपलं तयार झालेलं आहे. तर दिसायला अगदी सुंदर दिसत आहे, त्याचबरोबर अतिशय पौष्टिक आहे. हे असं गोड माडगं तुम्ही सुद्धा बनवून बघा. तर आता आपण तिखट माडगं किंवा कढण कसं करायचं ते बघणार आहोत. यासाठी वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 2 ते 2.5 चमचे इथे मी हे तयार केलेलं पीठ घेते. तर हे तिखट माडगं किंवा सूप किंवा कढण हे थोडंसं पातळ असतं किंवा मला थोडंसं पातळ आवडतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे दाटसर किंवा पातळ करू शकताय आणि याचं हे पिठाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तुम्हाला किती जास्त करायचं आहे, कमी करायचं आहे किंवा दाटसर पातळ करायचं आहे त्यानुसार हे पीठ आपल्याला घ्यायचं आहे. पीठ वेळ असेल तर 10 मिनिटं भिजवून घ्या किंवा लगेचच हे माडगं तुम्ही करू शकताय. तर हे तिखट माडगं करण्यासाठी इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये कुटून घ्या किंवा मिक्सरला जाडसर फिरवून घेतला तरी चालेल किंवा मिरची बारीक कट करून घेतला तरीसुद्धा चालू शकतं. तिखट जास्त हवं असेल तर इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवून घेऊ शकताय. तर आता कढई गॅसवरती ठेवलेली आहे, 1 चमचा तूप घातलेला आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं. तर एकच चमचा तूप घातलेला आहे, तेल घातला तरी एकच चमचा पुरेसा आहे. आता तेलामध्ये किंवा तुपामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि आता आपण मिरची आणि लसणाचा जो ठेचा बनवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅस इथे कमीच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही आहे. हे थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा छोटा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि हळद थोडीशी या मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायची आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता इथे गॅस थोडासा वाढवायचा आहे, पाण्याला उकळी काढायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर मी घातलेली आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार मिरी पावडरसुद्धा वापरू शकताय. घातलेलं साहित्य या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस थोडासा कमी केलेला आहे. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे भिजवलेलं हुलग्याचं पीठ आहे ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे हुलग्याचं पीठ भिजवलेलं जे आहे ते या पाण्यामध्ये घालायचं आहे. गॅस कमी करून मग हे मिश्रण या पाण्यामध्ये घालायचं आहे.
तर आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे हे पीठ थोडंसं जाडसर आहे, त्यामुळे याच्या गुठळ्या झालेल्या नाही आहेत. तुम्ही जर अगदी बारीक पीठ घेतला ना तर त्याच्या थोड्याशा गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे पीठ एका हाताने घालत दुसऱ्या हाताने मिक्स करून घेतला तरी चालू शकतं. तर इथे या पाण्याला किंवा या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायचा आणि साधारण 5 ते 6 मिनिट हे मिश्रण आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर हे तिखट माडगं थोडंसं असं पातळ असतं किंवा असं सरसरीतच असतं. तर तुम्हाला जर हे थोडंसं दाटसर करायचं असेल तर पिठाचं प्रमाण थोडंसं वाढवून घेतला तरी चालू शकतं. तर इथे साधारण 5 ते 6 मिनटं हे माडगं मी शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि हे अगदी गरमागरम चविष्ट आणि अगदी बहुगुणी माडगं सर्व करूयात. तर इथे एका डिशमध्ये हे माडगं मी काढून घेते. अतिशय पौष्टिक असं गरमागरम माडगं आजारपणातून उठल्यानंतर तोंडाची चव वाढवेल, सर्दी, खोकला, ताप यामध्ये आपल्याला आराम देईल. तर असं हे बहुगुणी पौष्टिक माडगं या हिवाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा बनवून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.